महामंडळ वाटपात फक्त शिवसेनेच्या आमदारांना संधी देण्यात आली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीच्या एकाही नेत्याचं नाव नाही. राष्ट्रवादीच्या नेत्यांना डावललं जातंय का? यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी म्हटले की, आमचे कुठलेही आमदार नाराज नाही. आम्हाला आता लोकांपर्यंत जायचंय, त्यांचा आशीर्वाद मागायचंय. हे सगळं विषय बाजूलाच केलेलं बरं. आपापल्या मतदारसंघामध्ये काम करून लोकांचा विश्वास अर्जित केलं पाहिजे, असेही खासदार प्रफुल्ल पटेल गोंदियात म्हणाले.
आमचे कुठलेही आमदार नाराज नाही भाऊ.
उद्या अजित पवारांनी बैठक बोलवली.
आता एक दीड महिन्यामध्ये आम्हाला लोकांपर्यंतच जायचं आहे, थेट लोकांचा आशीर्वाद मागायचा आहे आणि आता हा सगळे विषय आता बाजूलाच केलेलं बरं. आता सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये काम करून लोकांचा विश्वास अर्जित करण्यासाठी काम केलं पाहिजे.
आचारसंहिता बहुतेक लागणार असे मुख्यमंत्री म्हटलंय की पुढच्या महिन्यात.
आता ते काय माहीत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.